नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. सोमवार आहे, नवीन दिवस आहे, अ, बाप्पांचं विसर्जन झालंय तरी पण आमची देवपूजा एकदम छान झाली आहे. सखी, बाप्पा आहे ना? आहे का बाप्पा? सखी दाखव चालू आहे काय सखी? बरं, आमच्यासोबत आज आमचा आधी पण आहे, तुम्हाला हाय करायला. हाय कर आदुडे. आम्हाला आता दिवाळीला ह्या आधीला पण कपडे घ्यायचे, कारण आम्ही आधी इतका यूज करतो की आधीचे कपडे खराब झालेले आहेत. काय काय बा, आधीला काढ, आधीचे कपडे काढ, आधीला गंगंगला घे. तू हाय कर आधी सगळ्यांना, तू सगळ्यांना हाय कर ना. अच्छा चलो राहणार आहे आमचं. सो स्टे ट्यून, आज काहीतरी छान पण सांगणार आहे मी तुम्हाला. सो स्टे ट्यून. कपडे कोणाचे, का बर का बर कपडे काढायचे? कपडे काढून काय करायचं आपण? का बर कपडे काढायचे आधीचे? चलो कोण. तर आज मंडे, माझ्या लेकीने बिचारीने फक्त डोसा खाल्ला आहे. लुक ॲट this man. हा ऑफिसला असता तर गप गुमाने जे ते जेवला असता. मी त्याला दहा वेळेस विचारलं काय स्वयंपाक करू, मला भूक नाही का तनू, सांगतो का तनू? आणि हे बघा,
मी कमीत कमी पंधरा वीस दिवसात मिसळ खातोय.
आणि ती ताकाची बॉटल पाहिली तुम्ही? सब इसका आहे. मला किचन आवरायचं अजून बाय the way, कारण सगळं जस्ट झोपलंय. त्यानंतर ना आम्ही सखीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो, कारण तिचं फायनली लास्ट वॅक्सिनेशन आहे. याच्यानंतर जे काही वॅक्सिन आहे ते एकदा फ्लूचं असेल इयरली एखादं, किंवा मग डिरेक्टली चार वर्षानंतर तिचे काही वॅक्सिन आहे. तिथे गेल्यानंतर जरा तिची रडरड झाली, कारण दवाखाना बघितला की टुचूक हे तिच्या लक्षात आलं आहे. बट त्याच्यानंतर आम्ही तिथल्या सगळ्या खेळण्यांवर चांगलाच हुकूम गाजवत होतो. तिला तिथली सवय झाली, कारण आता जवळजवळ प्रत्येक महिन्याला जावं लागतं वॅक्सिन घ्यायला. बट आज जे होतं ते लास्टचं होतं, त्याच्यामुळे मला पण बरं वाटलं. तर तिथे गेल्यानंतर तिचं खूप खेळखेळ चालू होतं. तिथली घसरगुंडी म्हणा, तिथला हा घोडा म्हणा, तिथली गाडी म्हणा, आणि ती खूप गोड दिसत होती. जाताना बळजबरी ही कॅप घालून गेली होती आणि त्याच्यावरच ती काही मिरवत होती. त्याच्यानंतर ना मला माझ्या पण दवाखान्यात जायचं होतं, कारण तुम्हाला माहिती माझ्या पण हाताचं जे काही आहे ते. तिथे गेल्यानंतर ना बाहेर आम्हाला भुबू दिसलं, आणि भुबू आमचा केवढा फेवरेट आहे तुम्हाला माहीत झालं आहे.
ना. हा बुबू चल.
कुठे पण गेल्यानंतर हाय भुबू, बाय भुबू, मी सखी. तर इथे पण जे काही कुत्रे बसले होते त्याचा तिला इतका आनंद झाला होता. जाताना आणि येताना दोघं वेळेस तिच्याशी गप्पा मारत होती की मी सखी आहे, बोल ना, जेव ना. त्यानंतर घरी आल्यानंतर औषधासाठी तिचा गोंधळ सुरू झाला, तोही बघा. काय पाहिजे तुला? आणि आत्ता कोणतं घेतलं तू? काय घेतलं आत्ता?
आता औषध दिलं ना पप्पानी?
मला किती वेळची आवाज येते, मम्मा मम्मा औषध दे. आम्हाला सुवर्णप्राशन एवढं आवडतं की त्याच्या नादात आम्ही आमचं दुसरं जे मल्टीव्हिटॅमिनचं औषध आहे ते पण घ्यायला लागलोय. बाबू आता नाही मिळणार आहे, फिनिश झालंय आता. आणि घरात बघा, आम्ही आज ढोकळा केला होता, तो आमच्या घरभर पसरलाय. हे घर आवरता आवरता मी वेडी होणार एखाद दिवशी. कट टू डे टू. आज सकाळी उठल्या उठल्या शूट करते कारण मला तुमच्यासोबत एक खूप चांगली गोष्ट शेअर करायची आहे. माहीत नाही तुम्हाला मे बी अतिशयोक्ती वाटू शकते, बट माझ्यासाठी जरा मोठी गोष्ट आहे म्हणून मी शेअर करते, कारण मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर परवा माझ्या हाताचं पेन अनबेरेबल होतं, म्हणजे मला इतका भयंकर त्रास होत होता की घरातली मी कोणत्याच कामाला हात लावला नाही, not even सखीला, कारण ना ना मी स्वयंपाक केला, सखीला पण जे काही खायचं प्यायचं केलं ते सगळं निखिलने केलं होतं, कारण माझा हात वळतच नव्हता हा पुढचावाला. तर आणि मला पेनही खूप होत होतं संडेला संडेला रात्रीपर्यंत, बट जे ऑर्थो ज्यांच्याशी आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं होतं ते अवेलेबल नव्हते संडेला. मणिपालला होते, बट माझा लास्ट टाईमचा एक्सपिरियन्स जरा घाबरण्यासारखा होता. ते एम आर आय वगैरे केलं तर मी निखिलला म्हटलं मी तिथे तर नाही जाणार, मी एक दिवस जे काय आहे ते सहन करेल म्हटलं म्हणून, तर मग तिथे नाही गेलो. बट रविवारी रात्री जे त्रास होत होता ना, तर माझी रोज रात्रीची सवय आहे की मी झोपायच्या आधी नमस्कार करते देवाला. तर मी तिथे गेली तर मी इन जनरल मा माझा गजानन महाराजांवर खूप विश्वास आहे. तुम्ही जर मला आधीपासून फॉलो करत असाल तर माहीत असेल, प्रत्येकाचा असतो, कोणाचा स्वामी समर्थ स्वामी समर्थांवर आहे, कोणाचा साईबाबांवर आहे, प्रत्येकाचा आपला आपला असतं. माझा गजानन महाराजांवर आहे. तर मी ना रात्री झोपताना एवढं बोलली की महाराज माझा कामाचा हात आहे आणि मला नाही सहन होते हे पेन, हे जे आहे ते सरू द्या पटकन, म्हणून मी इन जनरल बोलून गेली. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठले तर मला असं वेगळं काही पेन वगैरे खूप असं नाही जाणवलं. इथे मला ऑफकोर्स पेन आहे, त्याबद्दल मी पुढे बोलते. बट मी सकाळी उठल्यानंतर ना कॉफी वगैरे घेतली आणि मला इथे काही जाणवलं नाही, कारण मला उठ उचलताच येत नव्हतं ना काही, बट मला तो कप काही जाणवलाच नाही. मी निखिलला म्हटलं माझा हात मला बरा वाटतोय जरा, आणि मी असं असं केलं. जर तुम्ही मला आधीपासून फॉलो करत असाल आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर माझं हे हाड ऑलमोस्ट एवढं वरती होतं. इवन ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवला त्या दिवशी पण ते बऱ्यापैकी हे होतं, मला हातच नव्हतं लावता येत. माझा हात लिटरली प्लेन झाला आहे, हे बघा. माहीत नाही, मे बी फान कावळा बसायला फांदे तुटायला तेच असेल, किंवा ते काय ते गॅगलिंग समथिंग काहीतरी बोलले होते, त्याला त्याच दिवशी जायचं असेल, ते काय असेल मला माहीत नाही. मे बी माझी श्रद्धा आहे म्हणून मला तसं वाटत असेल. बट हे हे माझं सकाळी गेलं आणि माझ्या डोळ्यात थोडं पाणी आलं. म्हटलं यार हे गेलं. मी लिटरली मला हात नव्हता लावता येत. मी तुम्हाला दाखवते, इथे मी दाबतीये जोरजोरात, मला काहीच पेन नाही होते. म्हणजे मला लिटरली जसं माझा आधीचा असा हात होता सेम तसं काही हे जाणवतंय. इथे मला पेन आहे, खूप मेजर प्रकारचं पेन आहे, बट त्याच्यासाठी मी डॉक्टरकडे जाऊन आली आहे काल आणि त्यांनी मला तीन दिवसाच्या मेडिसिन्स पण दिल्या आहेत. त्यानंतर आपण ठरवूयात की की ते एक्सरे करायचा का नाही वगैरे, ते माझं काय जे आहे ते बोलणं झालं आहे त्यांच्याशी. बट हे जे आहे हे माझ्यासाठी, कारण लिटरली ऑपरेशनपर्यंत आलं होतं आणि तुम्ही बघत असाल तर मी दरवेळेस सांगायचे की हाताचं दुखणं माझं कसं आहे, तर ते एका रात्रीत कसं गायब झालं, काय झालं, किंवा मी जी मसल रिलॅक्सेशनची गोळी घेतली होती एकच शनिवारी रात्री वेगळी, त्यामुळे झालं, म मला नाही माहिती कशामुळे झालं. बट माझा बिलीव आहे की म्हणजे माझं असं आहे की मी चांगल्या मनाने जे मागते ते मला मिळतं. तर हे हे छान झालं, म्हणजे माझं हे दुखणं बंद झालं. कुठे मी ऑपरेशनपर्यंत गेली होती किंवा मी मला त्या दिवशी लिटरली काही काहीच नव्हतं सुचत आणि किंवा मग ते मी उकड एवढी मळली की त्या उकडीच्या मळलीने ते पण गेलं दुसऱ्या दिवशी, नाही माहिती. बट मी महाराजांकडे मागितलं होतं आणि ते मला काहीतरी अशा प्रकारे मिळालं. तर इथलं माझं जे आणि सगळ्यात मेन तर मला खूप जणांचे डी एम्स आले होते आणि मला कमेंट्स पण खूप आल्या होत्या की झाला का गं तुझा हात बरा. मला डी एम्समध्ये बऱ्याच जणांनी डॉक्टर पण सजेस्ट केले होते किंवा ताई मी याचं ऑपरेशन केलं होतं, हे परत आलं आहे, तू इंजेक्शन वगैरे यूज कर, या प्रकारचे पण खूप सारे सजेशन्स आले होते. आणि मी आईला पण बोलवलं होतं. माझं संडेला त्रासच एवढा झाला होता की मी आईला बोलली होती की तू येऊन जा मंगळवार बुधवारी, जे काही मला सामान लागतंय थोडंफार ते घेऊन, कारण मला माझ्याकडनं नाही सखी हँडल होते. निखिलला पण ऑफिसचे कामं असतं, कारण त्याला पण मी किती वेळ घरी ठेवू ना, कारण त्याच्यावर पण थोडा लोड आहे आणि घरी असल्यावर त्याचं काम नाही होत सेम टाईम. तर ती येणार होती आणि काल ना तिने मला रात्री फोन केला. काल दिवसभर तिचा माझा काही कॉन्टॅक्ट झाला नाही जास्त, नाहीच झाला. म्हणजे तिचा मला संध्याकाळी फोन आला सहा साडेसहाच्या आसपास की काका तू फोन का बरं नाही केला दिवसभर, म्हणजे तुझी काय अपडेट आहे, मी कधी यायचं आहे, तुला काय आणायचं आहे, तू सांग नीट. मी म्हटलं मम्मी तुला नाही माहिती काय, बट हे बघ हे प्लेन झालं आहे. शी is like कस कस कसं काय झालं प्लेन? म्हटलं मला माहीत नाही ते कशामुळे झालं, पण मी तुला एवढं सांगते की महाराजांना एवढं बोलले होते की हे असं असं होऊ द्या, आणि शी is like नाही त्यांच्यामुळे झालं, कारण पर्सनली तिला, माझ्या पप्पांना, मला, म्हणजे मी तर मरता मरता वाचले. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, मी लिटरली यमराजाला बघून परत आलेली आहे, अशा सिच्युएशनमधून मी बाहेर आली होती. तेव्हा पण मी त्यांचं नाव घेतलं असतं आणि आपली आपली श्रद्धा असते, श्रद्धा काय एनर्जी असते आपण असं म्हणू शकतो. आणि काल ते प्रूव्ह पण केलं आहे की देव असतो कुठेतरी. जर तुम्ही लाल लालबागच्या राजाचं बघितलं असेल, मी काल सकाळपासून किती वेळ तर तेच चेक करत होती, कारण not because of that thing. कसं आहे मला लहानपणापासून सवय की घरी म्हणजे गणपती विसर्जन झाल्यानंतर आपण दूरदर्शनवर ते बघायचं ना, ती मिरवणूक दिसायची मुंबईची, त्याच्यात लालबागचा राजा लालबागचा राजा, किंवा लहानपणापासून मोठे बाप्पा जर कोणते माहीत असेल तर दगडूशेठ आणि लालबाग जे आपल्या डोक्यात लगेच येतात, किंवा सिद्धिविनायक काइंड ऑफ थिंग. तर मी त्या दिवशी परवा रात्री मी जनरल सर्च केलं लालबागच्या राजाचं विसर्जन, कारण की मला रात्री झोप येत नव्हती, तर हे तरी बघूयात म्हटलं. तर ते बाप्पा अडकलेले वगैरे ते मी बघितलं, बट मी त्याच्याकडे लक्ष, मला असं वाटलं की ठीक आहे दुसऱ्या दिवशी नऊपर्यंत विसर्जन होतं, यांची काहीतरी प्रोसेस चालू आहे, आणि मी नाही त्याच्याकडे लक्ष दिलं. पण काल इंस्टाग्रामवर एवढ्या सगळ्या पोस्ट येत होत्या ना, आणि डेफिनेटली मी त्यातली एक बिलीवर आहे की नाही आहे, म्हणजे मी तो पण व्हिडिओ बघितला होता की त्या मुलीला किंवा त्या माणसाला कशा प्रकारे तिथून हे केलं, तर त्याचं लक्ष असतं, तो बारा तास फक्त बाकीच्यांना दर्शन द्यायला उभा होता. हे माझं पण पर्सनल मत आहे, किंवा पैशापुढे बाप्पा हे नाही, म्हणजे बाप्पा पुढे पैसा मोठा नाही आहे, हे पण त्याने काय ते दाखवून दिलं. काइंड ऑफ सेम थिंग आहे माझी देवाच्या बाबतीत. म्हणजे मला निखिल म्हणतो की तू अति विचार करते किंवा अति आहे, बट ह्या अशा जेव्हा गोष्टी घडतात ना तेव्हा वाटतं की नाही, ती एनर्जी आहे ती आपल्यासोबत आहे आणि जे काही आहे ते पॉझिटिव्हली होतं आहे, तर छान वाटतं. आणि मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं कारण मी सगळंच तुमच्यासोबत शेअर करते. अदर दॅन that, कालपासून मी माझं सात दिवसांचं फास्टिंग सुरू केलं आहे, water fasting. Weight loss is a second thing, ते डेफिनेटली सांगते, ते बुस्टिंग मिळायसाठी तर मी करते. मी आधी पण दोन दोन दिवसाचं केलेलं आहे, बट ह्यावेळेस जे मी केलं आहे ते स्वतःसाठी केलं आहे, कारण एक तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमच्या इथे जो फरक पडतो, तुम्हाला जी क्लिअर थिंकिंग मिळते त्याचा मला अनुभव झाला आहे. मी एकवीस दिवसांचाच प्लॅन केलं होतं ह्यावेळेस पण, पण निखिल मला आडवा आला की अगं तुझ्या मागे लेकरू आहे, नको उद्योग करू, कारण तुला किती नाही म्हटलं तरी सखी सखीसाठी उभं राहावंच लागतं. तर मी त्याला म्हटलं अरे अशी पण राहील, कारण तिसऱ्या दिवसानंतर भूक वगैरे लागणं बंद होऊन जातं आणि माझ्या माइंडमध्ये तो प्रोग्राम सेट आहे. बट she he is like की नाही तू सात दिवसाचं कर. मी त्याला हो बोलली, तर मला माहीत नाही सात दिवसानंतरही माझ्यात एनर्जी राहिली तर मी पुढे नक्की कंटिन्यू करेल. बट राईट नाव मी सात दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे. चॅलेंज असं घेतलं की म्हणजे चॅलेंज म्हणजे मी माझ्या म्हणजे मी ते करणारच आहे, पूर्ण चॅलेंज बोलायला शब्द आहे. तर सात दिवसाचं माझं वॉटर फास्टिंग आहे आणि मला काल असा अनुभव आला तर म्हटलं चला आपण सात दिवसाचं पारायण पण करूयात किंवा मग एकवीस दिवसाचं करूयात, जसं सखीमुळे मॅनेज होत आहे ते. तर सकाळी उठून सगळं असं मला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह <laughs> हवं आहे माझ्या आजूबाजूला. अदर दॅन that जो आता हॉट टॉपिक चालू आहे, मला डेफिनेटली त्याच्यात पडायचं नाही आहे किंवा बोलायचं नाही आहे, बट मी तुला माझे जे जेन्युअन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मी रिक्वेस्ट करते. मी दोन तीन व्हिडिओ रेकॉर्ड केले होते बट मला नाही ते पोस्ट करायची इच्छा. मी एकदम खरंच सांगते, जे तुम्ही माझं माझे जेन्युअन सबस्क्रायबर असाल तर प्लीज कोणत्याही दुसऱ्या टॉपिकच्या कमेंट्स तुम्ही आप म्हणजे दुसऱ्या टॉपिकविषयी तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये बोलू नका. तुम्ही इथे आला आहात, माझ्याविषयी बोला, सखीविषयी बोला, निखिलविषयी बोला, माझं काय चुकतंय त्याविषयी बोला, का गं तू असं करते, का गं तू तसं करते, किंवा मला काय सजेशन द्यायचे ते बोला. बट इथे जे बोलायचं ते आपल्याविषयी बोला. माझ्यासाठी हा तर खूप असा पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट काहीतरी तयार होतं आहे आणि माझ्या आयुष्यात खूप काहीतरी चांगलंही होतं आहे. मी एकदम ऑनेस्टली सांगते, ज्याच्यासाठी मी नेहमी म्हणते की त्या माझी त्याच्यावर श्रद्धा आहे तर त्याची माझ्यावर कृपा आहे म्हणून माझी त्याच्यावर श्रद्धा आहे, बाप्पा असू दे किंवा महाराज असू दे. तर मला ती निगेटिव्हिटी कमेंट बॉक्समध्ये अजिबात नको आहे. Not about X person, not about Y person. तर तो फुल स्टॉप त्यांनी पण लावला आहे आणि माझा तर काही संबंध नव्हता पण मी ओढली गेली तर मीही लावला आहे. बट माझे जे जेन्युअन सबस्क्रायबर्स आहे, जे दहा बारा हजार लोक आहेत जे मला रोज बघायला येतात किंवा जे दिवसभरात मला ते बारा हजार व्ह्यूज देऊन जातात, जे जे दीडशे दोनशे लोक आहेत जे चांगल्या चांगल्या कमेंट्स करतात किंवा सपोर्ट करतात, तर मी तुम्हाला जे माझे म्हणजे सबस्क्रायबर्स ज्यांना मी आवडते किंवा ज्यांनी मला स्वतःहून फॉलो केलं आहे त्यांना मी रिक्वेस्ट करते की प्लीज आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला दुसरे विषय नको आहे, काय बोलायचं आहे ते आपण आपल्याबद्दल बोलूयात. हां, आणि आता वेट लॉसबद्दल, वेट लॉसवर आले आहे म्हणून सांगते आहे. तर काल मी वजन केलं तेव्हा काहीतरी एटी सेवन पॉईंट वन होतं, आज आत्ता केलं तर कमी झालेलं आहे. ज्या काही अपडेट आहे ते मी रेग्युलर काय आहे ते शेअर करेल. आणि हां, वॉटर फास्टिंग मी करते म्हणून don't do that. मी डॉक्टरच्या गायडन्स खाली केलेलं होतं आधी, त्याचा मला अनुभव आहे म्हणून मी कंटिन्यू करते. या सात दिवसात मला माझ्यात बदल घडून आणायचे आहेत म्हणून मी करते, कारण मला हे माहिती की तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर तुमचा ब्रेन इतका शार्प होतो की बास कधी. म्हणजे मी काल रात्री माझा पहिलाच दिवस होता, मी ॲमेझॉनवरनं इतके सारे बुक्स ऑर्डर केले आणि मी आप आपल्या गोष्टी ठरत जातं ना. मी काल रात्री ठरवलं की नऊ नंतर काहीही झालं, कोणत्याही कमेंट्स आल्या, काहीही मोठा कंटेंट भेटला किंवा काहीही भेटलं, नऊ वाजेनंतर तो मोबाईलकडे लक्षच द्यायचं नाही जोपर्यंत आपण सकाळी उठत नाही ना, ना तो आपल्या रूममध्ये ठेवायचा. तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहे. आपली बॉडी डिटॉक्स होतेच, बट आपलं माइंड पण खूप डिटॉक्स होतं आणि त्याची खूप जास्त गरज आहे I think. त्याच्यामुळे मग आणि मी मी तेच सांगते, जे पॉझिटिव्ह होतं आहे ते मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल जे काही आहे. त्यामुळे मला छान छान राहायचं आहे. आणि येस, मला आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच बोलायचं होतं. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. आणि येस, असंच प्रेम देत राहा. आणि इथपर्यंत आलाच आहात तर सखीसाठी, माझ्यासाठी आणि निखिलसाठी एक छोटा हट तो बनता है. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉगमध्ये पण खूप छान छान काहीतरी असणार आहे. सो स्टे ट्यून आणि असंच प्रेम देत राहा आम्हाला. बाय.